शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पुरोगामित्वाचा वारसा जपत महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली आहे शिक्षण नोकरी आणि राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे राज्याने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले त्यात वेळोवेळी काल सुसंगत सुधारणा करण्यात आल्या नुकतेच राज्याचे चौथे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे महिला व मुलींना सामाजिक प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रात समान हक्क व दर्जा प्राप्त करता पोषण आहार स्वास्थ्य शिक्षण उद्योजकता तसेच कौशल्य विकास आणि रोजगारांसाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील मुलींचे जन्माचे स्वागत करणारी आणि तिला वर्ष अठरा पर्यंत अर्थसहाय्य करणारी लेक लाडकी योजना गर्भवती मातांचे आरोग्य व संस्थात्मक प्रसुती जननी सुरक्षा योजना प्रधानमंत्री मातृवंदना योजना बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण बस प्रवासामध्ये सवलत महिलांच्यासाठी विशेष बस घर साठी मुद्रांक शुल्कात सवलत कौटुंबिक समस्याग्रस्त महिलांच्या साठी शक्ती सदन योजना नोकरी करणाऱ्या महिलांच्यासाठी व्यवसाय करातून सूट महिला वसतिगृह महिला केंद्रित पर्यटन धोरण अशा विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे स्त्री कुटुंबाचा कुटुंबाचा कुटुंबाच ही कुटुंबाचा आधार असते आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे हे खाती कुटुंब सांभाळणाऱ्या कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे म्हणून आमच्या लेखी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल आपल्या शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक, एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात पिवळ्या आणि केशरी शिधा पत्रिका धारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येतं दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव नंतर आईचं नाव नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा केली होती योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील शहरात महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल या योजनेच्या करता ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारं अनुदान पहिलं दहा हजार रुपये होतं आता ते दहा हजार उपकेंद्रमुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्य उपलब्ध करून देण्यात येईल त्यासाठी अठ्याहत्तर कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात येईल रुग्णांची विशेषतः आमच्या गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका कार्यरत आहेत त्यातील जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी नव्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येतील महिलांची पाण्यासाठी होणारी पायपीट थांबवण्याच्यासाठी हर घर नल हर घर जल संकल्पनेअंतर्गत जलजीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातून एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना न जोडणी देण्यात आली आहे राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घरासाठीचे काम प्रगतीपथावर आहे स्वयंपाकांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच तक्रारी कमी करायच्या असत असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणं ही आपली जबाबदारी आहे एल पी जी गॅसचा वापर त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे ही योजना पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरेल आणि बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांना सध्या सेवानिवृत्ती मृत्यू राजीनामा इत्यादी प्रकरणी एक लाख रुपयेपर्यंतचा लाभ देण्यात येत आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सहा लाख अठ्ठेचाळीस हजार महिला बचत गट कार्यरत असून ही संख्या सात लाख करण्यात येणार आहे बचत गटाच्या फिरच्या निधीच्या रकमेत पंधरा हजारावरून तीस हजार रुपये वाढ करण्यात आली आहे उलवे नवी मुंबई येथे युनिटी मॉल बांधण्यात येत असून त्यातून महिला बचत गट व कारागिरांना उत्पादनाच्या प्रदर्शन व विक्रीसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होईल महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना सध्या उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म तसेच प्रदर्शनाच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते याद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला ह्या लखपती दिदी होण्याचा मान मिळाला असून या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं आहे महिला लघु उद्योजकांच्या या आर्थिक वर्षापासून पुण्यश्वर कैल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे स्टार्टअपच्या अनुषंगाने अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजित करण्यात येईल पर्यटन क्षेत्रातील महिला लघु लघु उद्योजकांनी पंधरा लाख रुपयापर्यंत घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा परतावा शासनाकडून करण्यासाठी आई योजना सुरू करण्यात आली आहे त्यातून दहा हजार रोजगार निर्माण होणार आहे